मटकीची भाजी म्हटलं की अगदी सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि ती सगळ्यांना आवडत असते. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत मटकी ही कुणाला आवडत नाही, सगळ्यांना आवडते. पण कधी आपण खूप मसालेदार अशी मटकीची भाजी बनवली की खायला व्यवस्थित लागत नाही किंवा खाल्ली जात नाही. आज आपण जास्त कोणता मसाला न वापरता हिरव्या मिरचीचा ठेचा घालून मटकीची सुकी भाजी इथे बनवून घेणार आहे. अगदी तुम्ही ती सॅलड म्हणून पण इथे खाऊ शकता किंवा चपाती भाजीबरोबर सुद्धा तुम्ही इथे खाऊ शकता. तर चला कोणताही वेळ न घेता पटकन रेसिपीकडे वळा. एक वाटी इथे मी मोड आलेली मटकी घेतलेली, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, आलं लसूण, हिरव्या मिरच्या, जिरी, कढीपत्ता, कोथिंबीर मी इथे घेतलेली आहे. त्यानंतर ना सगळ्यात पहिलं आपण इथे मिरचीचा ठेचा बनवून घेणार आहे. आता इथे आपण किती प्रमाणात मटकी बनवते त्यानुसार तुम्ही इथे हिरव्या मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पाणी न घालताच आपल्याला हा ठेचा मिक्सरला इथे वाटून घ्यायचा. तुम्ही इथे बघू शकता जास्त बारीक पेस्ट नाही झालेली किंवा जास्त मोठाही नाही राहिलेला आहे, व्यवस्थित असा तो वाटला गेलेला आहे. कढईमध्ये एक पळीभर तेल घालायचं आणि तेल गरम झालं की अर्धा चमचा मी इथे जिरे आणि मोहरी एकत्रच घालून घेतलेली आहे. तडतडल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. हलकासा कांदा आपल्याला इथे लालसर असा परतून घ्यायचा, जास्तही लाल करायचा नाही किंवा जास्तही कच्चा ठेवायचा नाही. त्यानंतर ना सगळ्यात शेवटी आपल्याला इथे घालायचा आहे मिरचीचा ठेचा. इथे आपण कोणत्याही लाल तिखट किंवा भाजीचा कोणताही मसाला वापरणार नाही, तर फक्त हिरव्या मिरचीचा ठेचा घालूनच आज आपण मटकीची भाजी बनवतोय. त्यानंतर ना त्यामध्ये टोमॅटो आपल्याला एक बारीक चिरलेला घालून घ्यायचा, थोडीशी हळद, हिंग आणि धने पावडर आपल्याला इथे घालायची. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सगळा मसाला एकत्र आपल्याला 1 मिनिटभर चांगला इथे परतून घ्यायचा. तुम्ही इथे बघू शकताय. आणि त्यानंतर ना सगळ्या शेवटी मी इथे मटकी घालून घेतलेली आहे. मटकी मी ही इथे वाफवून घेतलेली नाही, तर डायरेक्ट आपण मटकी कच्चीच यामध्ये घातलेली आहे. व्यवस्थित मटकी खालीवर करून मिक्स करून घ्यायची मसाल्यामध्ये. त्यानंतर ना सगळ्या शेवटी आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आणि अगदी थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं, कारण मटकी ना पटकन शिजली जाते, त्यामुळे आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही किंवा मटकी जास्त शिजवायची सुद्धा नाही. जास्त मटकी शिजवली तर भाजी जी आहे ना ती अशी चिकट होते, मटकीचा गाळ होतो. तर आपल्याला अशी मोकळी सुटसुटीत मटकीची सुकी हिरवी ठेच्यातली भाजी बनवण्यासाठी कमी पाणी घालायचं आणि वाफेवरती अगदीच आपल्याला 10 मिनिटभर बारीक गॅसवरती आपल्याला इथे मटकी शिजून घ्यायची. अगदी मटकी वाफेवरती सुद्धा चांगली शिजली जाते. तर इथे तुम्ही बघू शकताय मटकीमध्ये जर आपण पाणी घातलं होतं ते पण सगळं सुकलं गेलेलं आहे. मटकी व्यवस्थित शिजली गेलेली आहे, कारण तिचा कलर जो आहे तो जरासा बदलला गेलेला आहे. आणि अशाच पद्धतीने थोडीशी अशी ओलसर ठेवायची, जास्त कोरडी करायची नाही, नाहीतर मटकी कडक होते थंड झाली की. तर अशा पद्धतीने तुम्ही इथे मुलांच्या डब्यावरती, ऑफिसच्या डब्यावरती म्हणा किंवा सॅलेड म्हणून सुद्धा तुम्ही या पद्धतीने यावरती कच्चा कांदा, कोथिंबीर, टोमॅटो किंवा दुसऱ्या कोणत्या भाज्या सॅलेड घालून तुम्ही सॅलेड म्हणून सुद्धा ही खाऊ शकता एरवी. तर इथे आपण अशा पद्धतीने हिरव्या मिरचीचा ठेचा घालून मसाल्याचा कोणताही जास्त वापर न करता हुसळ इथे मटकीची बनवून घेतली. रेसिपी आवडली असेल तर लाईक मात्र नक्की.